मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज बरोबर दुपारी 11 वाजता समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः पाहतो आहोत. या चरित्र भागातील यापूर्वीचे सगळे भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या गुरुकुल शिक्षा या यूट्यूब चॅनलवरची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ही प्लेलिस्ट तुम्ही ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागाचे सर्व भाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. ती लिंक ओपन करूनही तुम्हाला श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र ही प्लेलिस्ट अगदी सहजगत्या ओपन करता येईल. सर्वांना विनंती आहे की व्हिडिओच्या खाली जे thanks नावाचं बटन दिलेलं आहे ते बटन वापरून आपण आम्हाला आर्थिकदृष्ट्या प्रोत्साहित करू शकता. आपण जे आर्थिक प्रोत्साहन आम्हाला दिलं त्याचा उपयोग आम्ही सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि आध्यात्मिक उपक्रमासाठी करतो. चला तर मग समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. गोंदवलेकर महाराज ज्या वेळेला गोंदवल्यामध्ये स्थिरावले होते त्यावेळेला नानाविध प्रकारचे लोक श्री महाराजांकडे येत असत. त्यातले काही लोक अगदी आध्यात्मिक धार्मिक मार्गातले असत, ज्यांना महाराजांकडून रामनामाचा अनुग्रह हवा असे. काही लोक प्रपंचाच्या बाधेने पिडलेले असत. काही लोक भूत, संबंध, प्रेत, पिशाच्च बाधेने पिडलेले असत. तर काही लोक श्री ब्रह्मचैतन्य महाराजांशी ब्रह्मज्ञानावर ते खास करून चर्चा करण्यासाठीही येत. महाराजांकडे हे नानाविध प्रवृत्तीचे लोक जरी आले तरी प्रत्येकावर ते श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे कृपाच करत असत. पिशाच्चांची बाधा असलेले पुष्कळ लोक गोंदवल्याला यायचे.
रंगोपंत पोफळे नावाचे हे गृहस्थ त्यापैकीच एक. या गृहस्थांच्या पत्नीच्या अंगामध्ये एक पिशाच्च येत असे. लग्न होऊन बरेच दिवस झाले तरी रंगोपंतांच्या पत्नीला मूलबाळ झालं नव्हतं. पहिल्या पहिल्याने त्या बाईला नुसताच त्रास व्हायचा. ती बसून राहिली की 8-8 तास एकाच ठिकाणी बसून राहायची. रडायला लागली की 5-5 तास सारखी रडतच असायची. जेवायला लागली की दिवसातून 8-8, 10-10 वेळेला जेवण करून घ्यायची. झोपली तर 4-4 दिवस झोपायची आणि कधी कधी ती अगदी 15-15 दिवस अन्नाला शिवत देखील नसे. नवरा या तिच्या सगळ्या चमत्कारिक वागण्यामुळे अगदी अक्षरशः जेरीला आला, कंटाळून गेला आणि शेवटी तो श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्याकडे गोंदवल्याला आला आणि त्यानं श्री महाराजांच्या कानावर ते हा सगळा प्रकार घातला. श्री महाराजांनी त्या बाईला समोर आणायला सांगितलं. ती महाराजांपुढे येऊन महाराजांची आणि तिची एकमेकांची दृष्टादृष्ट होण्याचा अवकाश की आजपर्यंत कधीही कुणाशीही न बोलणारं ते पिशाच्च एकदम बोलायला सुरुवात झाली. श्री महाराज त्याला म्हणाले, अरे तुझा आवाज तर मला ओळखीचा वाटतो. पिशाच्च म्हणालं, होय महाराज, मी आपल्याला पूर्वी भेटलो होतो. मी धनगर आहे, माझं नाव बन्या. त्या बाईला अनेक प्रकारचा त्रास व्हायचा. ती खाली बसली असताना तिचे दोन्ही हात जमिनीला चिटकून जायचे, पण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पादुका लावल्या म्हणजे ते आपोआप सुटायचे. तिचं मंगळसूत्र एकदम गळ्यातून निघून जायचं आणि समोर घराच्या कौलावरती जाऊन पडायचं. हा बन्या नावाचा धनगर त्या बाईच्या अंगात येऊन श्री महाराजांच्या बरोबर गप्पा ठोकायचा. श्री महाराज त्याला पुष्कळ वेळेला एखादी लावणी म्हणायला सांगायचे. बन्या हावभाव करून सुंदर लावणी म्हणे. पुढे महाराजांनी त्या स्त्रीला राममंत्राचा उपदेश केला आणि राम मंदिरामधील मारुतीच्या पाठीमागे या बन्या धनगराच्या पिशाच्याला मुक्ती दिली आणि या बाईचा त्रास श्री महाराजांच्या कृपेनं कायमचा गेला आणि तिला पुढे संतती देखील झाली. आणि अशा रीतीनं रंगोपंत पोफळ्यांचा संसार श्री महाराजांच्या कृपेनं अत्यंत सुखाचा झाला. संत म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची प्रसिद्धी व्हायला लागल्यानंतर नानाविध प्रकारचे शास्त्री पंडित शास्त्रार्थ करण्यासाठी वादविवादासाठीही गोंदवल्याला यायचे. जमखंडीकडील एक शास्त्री असेच वादविवाद शास्त्रार्थ करण्यासाठी गोंदवल्याला आले. 5-6 दिवस झाले तरी या शास्त्रीबुवांना महाराजांशी शास्त्रार्थ किंवा वादविवाद करण्याची संधी मिळेना. एका सकाळी श्री ब्रह्मचैतन्य महाराज हजामतीला बसले होते. त्यांचा चिल्या नावाचा नेहमीचा न्हावी त्याच्याशिवाय जवळ कोणीही नव्हतं.
शास्त्रीबुवांनी ही संधी साधली आणि महाराज जिथे हजामतीला बसले होते तिथे ते आले. श्री महाराजांनी त्यांना हाक मारली. त्यांना विचारले, शास्त्रीबुवा कशासाठी इथे घोटाळत आहे? तुमच्या मनात मला काहीतरी विचारायचं आहे ना, ते काय आहे ते घ्या विचारून. शास्त्रीबुवा म्हणाले, महाराज शास्त्रार्थ करायचा आहे, शास्त्रचर्चा करायची आहे, शास्त्रातल्या शंकांवर वादविवाद करायचा आहे. महाराज म्हणाले, काही हरकत नाही, अगदी या अशा अवस्थेतही तुमची शास्त्रातली कोणतीही शंका मला विचारा, कोणताही वादविवाद उपस्थित करा, मी यथामती त्याचं खंडन करेल. आणि अहो मीच काय, हा चिल्या न्हावी सुद्धा तुमच्या मनातल्या शंकांची उत्तरं देऊ शकेल. त्यावेळेला ते शास्त्रीबुवा महाराजांना म्हणाले, महाराज आपण शास्त्राविरुद्ध वागता, केवळ निर्गुण खरं असं शास्त्र सांगतं, पण तुम्ही सगुणाची उपासना करता आणि लोकांनाही करायला सांगता, हे कसं? निर्गुण खरं की सगुण खरं हे मला स्पष्ट करून सांगा. हे ऐकून श्री महाराज हसले आणि त्यांनी त्या चिल्या न्हाव्याला शास्त्रीबुवांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला सांगितलं. चिल्या न्हावी म्हणाला, महाराज मी तर आपला न्हावी, मला हजामतीतलं कळतं, मला शास्त्रार्थातलं काय कळणार? त्यावर श्री महाराज म्हणाले, लेका 12 12 24 वर्ष माझी हजामत करून हेच मिळवलंस, ते काही नाही, तुला जे उत्तर सुचेल ते उत्तर दे. श्री महाराजांच्या शब्दाचा काय परिणाम झाला कोणाला ठाऊक. चिल्यानं शास्त्रीबुवांना प्रश्न पुन्हा सांगायला फरमावलं. त्यावेळेला त्याचं ते अवसान पाहून शास्त्रीबुवाही जरा मनातल्या मनात चरकलेच, तरी त्यांनी आपला प्रश्न पुन्हा त्याला सांगितला. त्यावर चिल्या ठणकावून बोलला, वा रे शास्त्रीबुवा, हा प्रश्न तुम्ही कसा विचारलात? अहो तोंड आहे म्हणूनच ना, म्हणजे सगुणात आहात म्हणूनच ना, निर्गुणात हा प्रश्न येतोच कुठे? मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच ठरवा. शास्त्रीबुवांना उत्तर कळून चकलं. सगुण आहे म्हणून निर्गुणाची प्रचिती येऊ शकते आणि निर्गुणाची प्रचिती येण्याकरता सगुणाच्या पूजेशिवाय पर्याय नाही. शास्त्रीबुवा अधिक काही न बोलता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आणि त्या चिल्या न्हाव्याला साष्टांग वंदन करून रामरायाच्या सेवेमध्ये रत झाले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे जो कोणी आला, ज्या कोणत्या भावनेने आला, जी कोणती समस्या घेऊन आला, ती ती समस्या श्री महाराजांनी सोडवली. सश्रद्धांना तपश्चर्येचा मार्ग सुचविला आणि त्यांच्या साधनेला साध्यापर्यंत नेऊन पोहोचवलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे जे चरित्र आहे, हे चरित्र आपण सर्वांनी जरूर श्रवण करावं. आमची सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही स्वतःचा असा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि त्यावर ते दररोज आमच्या या श्री महाराजांच्या चरित्राची लिंक पाठवीत जा, म्हणजे अनेक लोकांपर्यंत हे श्री महाराजांचं चरित्र अगदी सहजगत्या उपलब्ध होईल. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला? हा भाग तुम्हाला या भागावर तुमची जी काही प्रतिक्रिया द्यायची आहे ती तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि प्रतिक्रिया देताना तुमच्या नावाचा आणि गावाचा जरूर उल्लेख करा. आम्ही करत असलेल्या सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आर्थिक कार्याकरता तुम्हाला जर काही मदत करायची असेल तर आम्ही आमचा क्रमांक इथे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. या क्रमांकावर ते तुम्ही गुगल पे, फोनपे, UPIद्वारे आम्हाला आर्थिक मदत पाठवू शकता. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पायावर ते आजचा हा भाग वाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी 11 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राच्या सेवेमध्ये रुजू होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.